जय शिवराय मित्रांनो, तर Travel stories with AKमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण राजगडाच्या पायथ्याशी असलेलं एक नशीबवान गाव म्हणजे भूतोंडवे गाव, जे की सरसेनापती येसाजी कंक यांचं हे गाव आहे. तर आता तुम्ही मागं बघू शकता की येसाजी कंकांचा हा वाडा आहे. तर आत्ता ह्या क्षणी इथं त्यांचे 13व्या पिढीचे वंशज इथं आहेत, ते स्वतः इथं निवासायला असतात. तर आता आपण आतमध्ये जाऊन येसाजी कंकांचा हा पूर्ण वाडा आणि त्यांचे शिवाजी महाराजांसोबत असलेले संबंध आणि त्यांची शौर्यगाथा हे आपण त्यांच्या थेट वंशजांकडून पूर्णपणे ऐकून घेऊया. तर चला आता आतमध्ये जाऊन आपण पूर्ण एरिया बघू.
या नमस्कार.
नमस्कार.
मी राजेंद्र कंक, येसाजी कंकांचे 13वे वंश, थेट 13वे वंश. इथं आम्ही पूर्वीपासून येसाजी कंकांच्या वास्तव्यापासून इथे राहत होतो आणि त्यांच्या वंशामध्ये आम्ही जन्म याचा आम्हाला फार अभिमान आहे, कारण त्यांचा पराक्रम जो आहे तो शहाजी महाराजांच्या बरोबर पण होते, शिवाजी महाराजांच्या बरोबर आणि संभाजी राजे यांच्याबरोबर पण येसाजी कंक होते. आणि ज्या वेळेला कुठल्याही मोहिमेवर जायचं झालं तरी सगळे इथं शिवाजी महाराज येऊन गेले, संभाजी महाराज, शहाजी महाराज, सर्व हे छत्रपती सगळे आहेत ते इथे येऊन गेले वाड्याला. त्यामुळं पर्यटक जे अभ्यासू आहेत त्यांनी सगळं सांगून इतिहास सांगतात, त्याच्यामुळं आम्हाला जास्त इतिहास कळायला लागला. कारण काही पर्यटक जे आहेत ते खूप इतिहासात तज्ज्ञ आहेत. ते काही येसाजी कंकांच्यावर अभ्यास करतात, काही तानाजी मालुसरे करतात. असे प्रत्येकाला प्रत्येक जास्त येसाजी कंकांच्यावर ज्यावेळेला अभ्यास केला त्यांनी त्यावेळेस सांगितलं की ज्या वेळेला आग्र्याला शिवाजी महाराज होते तर आग्र्याला जायचं कसं, यायचं कसं हे पूर्वी फार अगोदर 6 महिने ठरलेलं असायचं की जरी तह करायचं झालं तर तह करायचं म्हणजे त्याच्या अगोदर 6 महिने बाबा हे सगळे आलं तर उद्या आपल्याला काय यायचा हा प्रसंग नाही झेपलो तर मग तिथं तह होणार, तह झाल्यानंतर काय होणार, मग हे
म्हणजे जसे प्रसंग घडते सगळं त्यांचं प्लॅनिंग आधीच.
हा, 6 महिने प्लॅनिंग असायचं. प्लॅनिंग मग जरी आग्र्याला गेलं तरी आग्र्यावरून कसं सुटायचं, मग आग्र्याला 6 महिने आपली लोक असायची पहिलेच अगोदर, कोण चांभार असायचं, कोण कुंभार असायचं, कोण काय, सगळ्या डिटेल बातम्या महाराजांना तिथे कळायच्या.
अगोदर.
मग त्या पद्धतीत त्यावेळेस येसाजी कंक सुद्धा त्या ह्याच्यात होते. आग्र्याला जायचं तह करून आग्र्याला गेले, आग्र्यावरून सुटून आले तरी ते त्यांच्याबरोबर होते. सगळा अभ्यास त्यांचा पूर्वीचा जबरदस्त असायचा. परत जसं कृष्णाजी यांचे चिरंजीव कृष्णाजी फोंड्याची लढाई केली, कृष्णाजींनी पण फार जबरदस्त कोंढव्याचा किल्ला लढवला आणि तिथे ते धारातीर्थी पडले. त्याच्यानंतर मग येसाजी कंकांना सांत्वन करण्यासाठी संभाजीराजे इथं स्वतः त्यांनी एक पत्र दिले आणि तेव्हापासून ते होम चालू केले इथे वर्षभर.
हम्म. हा.
ते अशा पद्धतीने नेहमी संभाजीराजे पण यायचे इथं. आणि शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा हे एकदा गोवळकोंड्याला गेले होते.
गोवळकोंडा.
हा, भागानगराला तिथे गेले असताना तिथं एक तानाशाह म्हणून होता.
हम्म.
तर त्या तानाशहाची मैत्री होती शिवाजी महाराजांची.
हम्म.
तर खूप वेळा राजांना आमंत्रित केलं, पण राजांना कधी वेळ मिळाला नाही. पण एक दिवशी ते म्हटले की जायचं आपल्याला. मग त्यावेळेस 3-4 हजार सैनिक घेतले, राजे तिकडे गेले.
हम्म.
तिथे गेल्यानंतर तानाशाहीने फार मोठं स्वागत केलं महाराजांना, जबरदस्त स्वागत महाराजांचं केलं. आणि तिथल्या लोकांना शिवाजी राजांना बघायचं होतं की राजे कसे दिसतात, कसे चालतात, कसे बोलतात, हे सगळं त्यांना बघायचं होतं.
हम्म.
ते तिथे गेल्यानंतर स्वागत झालं, तिथं फार जबरदस्त हे केलं. आणि तिथे गेल्यानंतर फक्त तानाशाहला एक जाणवलं की एवढे छत्रपती मोठे होते, तर त्यांच्या सैन्यामध्ये हत्ती का नाही?
हम्म.
आता तसं पाहायला गेलं तर हत्ती आपल्याकडे इकडे जंगलामध्ये चालत होते, किंवा जंगल होतं. पण राजांनी त्यांना सांगितलं, हत्ती एवढं मोठं कशाला धूळ सांभाळायचं, माझी माणसं हत्तीसारखी आहे. मग तानाशाहीने त्यांना विचारलं, असं कसं होईल, हत्ती केवढा, माणूस केवढा, माणसाची आणि हत्तीची बराबरी कशी होईल? तर म्हणजे मग तुमच्या कोणत्या माणूस असा आहे की हत्तीशी आमच्या नाही? महाराजांनी माळेला हात लावला, माळेचे मणी सगळे सारखे आहेत, तुम्हाला कुठला पाहिजे तो माणूस घ्या, कुठलाही आमचा सैनिक लढू शकतो.
हम्म.
मग त्यांनी सहज नजर फिरवली आणि येसाजी कंकांच्या मध्ये गेली, म्हणजे तुम्ही लढताल का, तू लढशील का? तुम्ही राजांची आज्ञा असेल तर. ती येसाजी कंकांना त्यांनी निवडल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांचा जो साखरदंडामध्ये बलाढ्य हत्ती जो आहे त्यांचा, तो त्यांनी त्याला दारू पाजली, पिसळवला, भाले टोचून त्याला पिसळवल्यानंतर मैदानात सोडला.
हा.
त्यावेळी अख्खं भागानगर तिथं मैदानात सगळं बघायला होती लोक. आणि खरंच हत्तीची आणि माणसाची झुंज इतिहासातली पहिली होती.
हम्म. हम्म.
कारण कधी असा प्रसंग झाला नव्हता. पण ह्यांच्या हे ह्यांना दाखवायचं होतं महाराजांना की आपली माणसं कशी आहेत काय. आणि ते लढत असताना हत्तीशी जवळजवळ 2 तास झुंज झाली हत्ती.
हम्म.
2 तास झुंज झाल्यानंतर एकदा हत्तीने पकडलं पण होतं सोंडेत, पण येसाजी कंकांनी जोरदार ताकदीने ते त्यातून बाहेर पडून त्याशी असे सेफ्टीला वेडी मारून मारून त्याला पिसळवला, दमवला. तर हत्ती कुठला दमतो 1-2 तास, पण एक क्षण असा त्यांनी हे केला की सर्वशी पुढे येऊन हत्तीची सोंड तोडली आणि हत्तीला खाली कोसळला.
सो.
म्हणजे त्यावेळेला त्या लोकांना तानाशाला कळलं की खरंच राजांच्याकडे माणसं हत्तीसारखे आहेत. कारण त्यांनी काय माणूस शोधून दिला नव्हता की हा माणूस आमचा लढेल.
हम्म.
आपण घ्या, त्यांना म्हटलं की तुम्हाला पाहिजे तो माणूस घ्या, आमचे सगळे सारखेच आहे.
हा.
त्यामुळे त्यांच्यावर शिवाजी महाराजांची एवढी छाप पडली की खरंच शिवाजी महाराजांचे माणसं हत्तीसारखे आहेत आणि ते म्हणतात की हत्तीला कशाला सांभाळायचं, आमची माणसं हत्तीसारखे.
माणसं हत्तीसारखे.
हे त्यांनी साथ येसाजी कंकांनी खरं करून दिलं तिथं.
करून दाखवलं त्यांनी.
त्यामुळे त्यांचा इतिहासात फार मोठा हे आहे. आणि काय शिवाजी महाराजांना हे 2-3 पिढ्यांना येसाजी कंक 90 वर्षाचे होईपर्यंत खूप प्रामाणिकपणे लढले. असं फितुरी वगैरे काहीच नाही, तर फार लढले.
हम्म.
आणि त्यामुळं राजांचा ठाम विश्वास होता या घरावर, फार प्रेम होतं. त्यामुळं सगळे इथं येऊन गेलेले आहेत. त्यांचे पदस्पर्श ह्या घराला लागल्यामुळं हे घर आमचं पवित्र झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला समाधान वाटतं जरा.
तर आता याच्यासोबत आम्हाला त्यांचं जे त्या म्हणजे हे जे वाडा आहे हा त्यांनी स्वतः म्हणजे त्यांच्या काळात हा बांधलेला वाडा आहे.
त्यांच्या काळात हे चौथरा वगैरे सगळं त्यांच्या काळात झाल्यानंतर नंतर मग हे हा नंतर आणि ते खूप मातीचं होतं पहिले, त्याच्यानंतर थोडंसं डागडुजी झालेली आहे.
त्यांच्या काळातला. बाकी थोडंफार रेनोव्हेशन जसे काळानुसार थोडा बदल होतोय. हा हा. हम्म. मग आता आम्हाला थोडं वाड्याबद्दल पण एक थोडं म्हणजे त्यांचं कसं होतं म्हणजे म्हणजे बैठक किंवा त्यांचे जे खलबतखाना झालं, म्हणजे असं त्यांची चर्चा जे डेली जीवनाच्या गोष्टी आपण.
आहे ते आहे. आता कसं चौथरा वगैरे त्या काळातलं एवढं काय आम्हाला मी सांगता येणार नाही त्यावेळेला, कारण नंतर हे बदलले थोडंसं.
हा डेव्हलप झालं.
ते पण ते इथं राहायचे मात्र. पण 365 दिवसापूर्वी पैकी 65 दिवस पण इथं नसायचे, कंटिन्यू किल्ल्यावर असायचे.
हम्म. हा.
कारण का आत्ताच्या पिढीसारखं नाही, त्यावेळेस हे बायका बिका तसला काय प्रकारच नव्हता.
किल्ल्यावर. हम्म.
ते सगळे किल्ल्यावरच असायचे, कारण स्वराज्य होतं त्यांना, त्यांना स्वराज्य मिळवायचं होतं.
स्वराज्य. हा.
त्यामुळे तो काळच वेगळा होता.
हम्म.
बाकीचं तर आहेत आमच्या आता नाणी वगैरे आहेत, वर पूर्वीची ताकाची भांडी वगैरे सगळे ते आहेत, वर साहित्य आहे थोडंफार दाखवतो तुम्हाला.
हा. हा हा. तर आता आपण वरती जाऊन त्या काळातले त्यांचे जे भांडे होते ते कशा प्रकारचे होते आणि वरचा एरिया कसा होता तो आपण आता प्रत्यक्षात बघूया. चला. म्हणजे त्यावेळेसचे त्यांचे तेव्हापासून जतन करून ठेवले.
हो हो हो, जतन करून ठेवली.
हम्म.
बत्ती हे तांब्याचे असतात, हे स्वयंपाकासाठी वापरायचे.
हा.
हे भाकरीची काठोड म्हणतात काठोड.
हा.
हे चौरंग पण त्यावेळेस असतात. आणि हे रांजण आहे, हे ताक करायचे रांजण आहे.
हा.
आणि हे त्यावेळचे रवे हे ताक बसवलं.
म्हणजे पूर्वी आता इथं आता झाडं वाढलेत म्हणून, नाहीतर आता इथं जर बसलेत तर इथून आपल्याला डायरेक्ट राजगडचा बालेकिल्ला दिसतो. म्हणजे इथं बसून आपण डायरेक्ट राजगडाचं आपल्याला दर्शन होतंय. म्हणजे याच्यासारखं वेगळं सुख नाही याच्यात. कौलं कधीचे?
1865.
1865 सालची कौलं. म्हणजे त्या टायमिंगला म्हणजे रिनोव्हेशन तो वरचा भाग सगळा.
हो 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 हो. आताचे चार समय होते.
समोर तुम्हाला दिसतं नाही, छोटी छोटी वाटत असेल पण वजनाला एकदम भारी आहे.
<laughs> आताच चार समय होते ते.
हो, खरंच
<laughs>
जबरदस्त.
तलवारीपेक्षा वेगळं होता.
हो, सगळं भरीव.
हो, पूर्वीच सगळं तांदळाची एक म्हणतात ना,
हा, चल.
नंतर नंतर मग हे प्लॅस्टर नंतर केलं हे.
हा, नंतर रेनोव्हेशन.
हा, एकदा इथं एक जळण होतं जरा आमच्या म्हाताऱ्याने काय झालं, पोतं ठेवलं, ते पोतं पेटलं, ते पेरलं पेटलं होतं पावसाळ्यात.
हा का?
मग हे हे वाचवण्यासाठी लोकांनी हे तोडून टाकलं गेलं, सेपरेट केलं.
हा हा हा. मग तिकडे किती मोठा होता तो एरिया?
नाही, तिथून होतं, ती काय भिंत आहे इथे पाहिजे.
हा, तेवढंच. हा हा
पूर्वी इथं हे मोकळं होतं, दरवाजा होता मोठा.
हा हा.
त्यानंतर ब्राह्मण लोकांनी सांगून म्हणजे दक्षिणेला आहे, दक्षिणेला आहे, त्यामुळे ते बोलले की तिकडे वाढलं.
हा <laughs> हा हा.
त्यानंतर तो दरवाजा फार मोठा होता, त्याला ते आडनाव वगैरे सगळे ते व्यवस्थित सुद्धा त्या काळातलीच आहे.
हम्म. हा. हा.
कदाचित येसाजी कंकांनी सुद्धा हे वापरले असेल, कारण अशा भरपूर तलवारी आहेत, त्यामुळं ही त्या काळातली आहे. आणि राजांनी त्यावेळेला हे नव्हतं तर सैन्याचे बोटं जायची लढाईमध्ये, त्यानंतर राजांच्या लक्षात आल्यानंतर मग त्याला ते कव्हर करून घेतलं त्यावेळेची तलवार.
हम्म. म्हणजे युद्धामध्ये आपलं समजा धरलं तर डायरेक्ट बोटावर वार पडला बोट तुटतायत, त्यामुळं कव्हर करून घेतलंय.
हा, त्यामुळे राजांनी ते त्याला कव्हर करून घेतलं.
Okay okay.
तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं की राजेंद्र सरांनी आपल्याला सरसेनापती येसाजी कंकांची आपल्याला त्यांची शौर्यगाथा आणि महाराजांसोबतचं रिलेशन ही सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम एकदम भारी सांगितल्या आणि त्याबरोबरच त्यांनी या वाड्याची पण आपल्याला एकदम भारी माहिती सांगितलेली. तर तुम्हालाही अशीच माहिती प्रत्यक्षात अनुभवायची असेल आणि ऐकायची असेल तर या वाड्याला नक्की भेट द्या. राजगडाच्या पायथ्याशी असलेले हे एक नशीबवान गाव आहे ज्याचं नाव आहे भूतोंडे गाव. तर नक्की या वाड्याला भेट द्या आणि आपला इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करा. जय शिवराय.
येस.